मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्री राजाभाऊ वाजे यांची सातपूर शिवजन्मोत्सव समितीला भेट. सर्व जाती धर्माच्या नागरिक बांधवांना एकत्रित करून सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या छत्रपती शिवरायांच्या जन्मोत्सवानिमित्ताने सावरकर नगर येथील जाणता राजा मैदानावर शिवसह्याद्री या महानाट्याचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्री राजाभाऊ वाजे यांनी आज दुपारी एक वाजता सावरकर नगर येथील जामता राजा मैदानावर समिती पदाधिकारी व कार्यकर्त्यांना सदिच्छा भेट दिली. खासदार राजाभाऊ वाजे यांचे स्वागत शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते यांनी केले. यावेळी शिवजन्मोत्सव समिती दोन हजार पंचवीसची कार्यकारिणी तसेच कोर कमिटी सभासद, सातपूर परिसरातील राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती शिवरायांना राजाभाऊ वाजे व समितीचे अध्यक्ष जीवन रायते यांनी पुष्पहार अर्पण केला. यावेळी श्री राजाभाऊ वाजे यांनी समितीला शुभेच्छा दिल्या.
सातपूर शिवजन्मोत्सव समितीतर्फे दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी होत आहे आणि त्यासाठी पाच दिवसांचे विविध कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेले आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही आहे की या संपूर्ण भागात एकाच ठिकाणी शिवजन्मोत्सवाचा कार्यक्रम होत असतो आणि सर्व पक्ष, पंथ, जात, धर्म सगळे सोडून एकाच ठिकाणी ही एक येण्याची जागा आहे आणि मला वाटतं हीच खरे छत्रपतींची शिकवणूक आपल्याला आहे आणि त्याप्रमाणे हे सर्वजण हे मंडळ चाललं आहे याबद्दल एक आनंदाची गोष्ट आहे. त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. मी व्यक्तिशः माझ्या वतीने शिवजन्मोत्सव समिती सातपूर यांना शुभेच्छा देतो. तसेच सर्वच नागरिकांना, माता भगिनींना छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्या त्यांनी दाखवलेल्या मार्गावर आपण चालत राहावं ही भावना व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.